गेल्या महिन्यापूर्वी कराड शहर व परिसरामध्ये पोलिसांनी ओगलेवाडी येथे छापा टाकून ड्रग्ज विक्री करणाऱ्या तेरा जणांना अटक केली होती. तेव्हापासून या प्रकरणातील कराडातील मोठ्या व्यावसायिकाचा समावेश असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू होती. पश्चिम महाराष्ट्रातील एका बड्या दारू व्यावसायिकाच्या मुलासह आणखी एकाचा सहभाग असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. यापूर्वी अटक केलेल्या संशयिताबरोबर या व्यावसायिकाच्या मुलाचे कॉल रेकॉर्डिंग पोलिसांना मिळून असल्याचेही सांगण्यात आले आहे. फोन कॉलमधील काही धक्कादायक माहिती पोलिसांना समजली असल्याने व या ड्रग्ज प्रकरणामध्ये आणखी काही धागेदोरे हाती लागण्याची शक्यता असल्याने पोलिसांनी या दारू व्यावसायिकाच्या मुलाला ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्यानुसार पोलिसांचे एक पथक संबंधिताला ताब्यात घेण्यासाठी दारू दुकानावर गेले असता तो तेथे मिळून आला नाही. पोलिसांना ड्रग्ज प्रकरणात आपला सहभाग असल्याचा संशय आल्याने पोलीस आपल्यावर कारवाई करण्यासाठी येत असल्याचे समजल्यानंतर त्याने तेथून पोबारा केला. त्यामुळे दारू व्यावसायिकाच्या मुलाने पोलिसांना चकवा दिला असला तरी पोलीस त्याच्या मार्गावर आहेत. त्यानुसार मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांचे एक पथक रवाना झाले आहे. त्याचा आणखी एक साथीदारही यामध्ये असल्याने पोलीस त्याचाही शोध घेत आहे. दारू व्यावसायिकाच्या मुलाचा ड्रग्ज प्रकरणात सहभाग असल्याची माहिती पुढे आल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. या प्रकरणात आणखी कोणाकोणाचा सहभाग असणार हे संशयिताला ताब्यात घेतल्यानंतरच समजणार आहे.